आदरणीय जोटाने श्रावणी यात्रा उत्सव निमित्त भव्य असं पश्चिम महाराष्ट्र केसरीचे या ठिकाणी या मैदानावरती आयोजन नियोजन केलं. सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी या मैदानात एकही अपघात घडला नाही. विना अपघाती झालेलं सुंदर आणि पारदर्शक असं हे मैदान. आणि या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने प्रथमतः आपल्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातो. आजच्या या मैदानामध्ये एकूण 8 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये 8 नंबरचा मान पटकावला.
पटकवला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर
तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी कुमारी रिया राजेश बैकर पळस्पे, सुरेश पाटील लोणी वाळवाडी आणि तेजा ग्रुप नांदगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया राजेश बैकर, रिया राजेश बैकर पळस्पे, सुरेश पाटील लोणेवाडी, विकास शेठ खोमणे, हॉटेल राजमुद्रा मूर्ती आणि तेजा ग्रुप नांदगाव यांचा मान्याभाई पाहिला आणि त्याच्यासोबत सुहास ड्रायव्हर चितळीकरांचा चंदर पाहिला. मान्याभाई आणि चंदरची सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानासाठी आठव्या क्रमांकासाठी पात्र केली ज्ञानी मामा मात्रिणी. विजेत्या गाडी मालकाच्या चालकाचे अभिनंदन.
श्रावणी यात्रा उत्सव निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्ञानगंगा भैया पाटोळे करंजेपूल या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्ञानगंगा भैया पाटोळे करंजीपूल यांचं आगामी वादळ छोटा बाजी पाहिला आणि त्याच्यासोबत अनिकेत रामभाऊ निडंबवली आणि सोनू मोनू कुसूर यांचा 2 महिने आजारातून उठून या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाला असा मास आणि छोटा बाजूची सुंदर अशी गाडी पळवली दादा ड्रायव्हर भवळकरांनी. ते आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकावला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न गोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावगर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असा महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ओपन मध्ये या ठिकाणी आदत आणि टस्सल दिली आणि फायनल साठी पात्र झाला असा आदतचा दोन्ही साथ पळाला. तन्मय मनोहर बैठे सासवड आणि मल्हार फॅन्स क्लब सासवडकरांचा आदत किंग मल्हार आणि त्याच्याबरोबर नाथचा कृष्णा मोहन शेठ कामते देवडी यांचा आदत किंग सावकार सावकार आणि मल्हारची सुंदर अशी गाडी पळवली. सोन्या ड्रायव्हर भोर रामस्वरीकरांनी ती गाडी आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबासाठी 6व्या क्रमांकाची मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांक या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी पीर कमर अली दुर्वेश खेड शिवापूर पलवान पृथ्वीराज दिनेश डिंबळे खेड शिवापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे सर पाटील शिवरे शिवा फॅन्स क्लब चौगवता तारा महाराष्ट्र केसरी भारत सेठ 0011 आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर सुंदर आणि भारतची सुंदर अशी गाडी पळवली बबलू ड्रायव्हर घोसलेकरांनी. ते आजच्या या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. 4 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री काळ भरत प्रसन्न निनाई प्रसन्न शिरस्वस्ती हॉटेल सोनाई गार्डन उरी येवाची या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. काय भैरवनाथ प्रसन्न निनाई प्रसन्न शिरसवस्ती हॉटेल सोनाई गार्डन रमेशप्पा भाडे उरुळी पैलवान नितीन भाडे अमोल भाडे आणि प्रतीक बोरकर यांचा चंदर आणि त्याच्याबरोबर पाहिला बाळूराव रायतवडीकरांची गुगली गुगली आणि चंदरची सुंदर अशी गाडी पळवली अथोल ड्रायव्हर तामखडाकरांनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आज संपन्न झालेल्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर आणि त्याच्यासोबत पाहिला बळीराम आप्पा चौके वडगाव कोडीत हॉटेल हर्षवर्धन गार्डन यांचा शंकर शंकर शंकरची सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. ते आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी अटीतटीची लढत चालली होती. त्या दोन गाड्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय तुझा प्रसन्न गोकुळांना झेंडे व किरण जाधवराव वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तुळजा भवानी प्रसन्न गोकुळांना झेंडे किरणराव जाधवराव आणि विकी पवार वडकीकरांचा चिट्या आणि त्याच्यासोबत पाहिला कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल आणि मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन लखन आणि चिक्याची सुंदर अशी गाडी पळवली आप्पा ड्रायव्हर कारोडकरांनी. ते आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानामधील एक नंबरचा मानकरी आणि याच मैदानाच्या या ठिकाणी पहिल्यांदा ओपन, दुसऱ्यांदा आदत आणि आता तिसरं ओपन, सलग 3 मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच केळबा शेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील धरणगावकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत पाहिला प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा लक्षा आणि सुंदर आजच्या या पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुलकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.